अलेक्झांड्रियाच्या ग्रंथालयाच्या हरवलेल्या ज्ञानाबद्दल आज आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. 2000 वर्षांपूर्वी अलेक्झांड्रियाचं ग्रंथालय म्हणजे फक्त एक इमारत नव्हती, तर ते जणू प्राचीन जगाचा मेंदू होतं, जिथे जगातलं सगळं ज्ञान एकत्र करण्याचं ध्येय होतं. चला, यातले तीन महत्त्वाचे मुद्दे पाहूया. पहिलं म्हणजे इथलं ज्ञान आपल्या कल्पनेच्या खूप पलीकडचं होतं. विचार करा, वाफेवर चालणाऱ्या इंजिनांचं तंत्रज्ञान, पृथ्वीचा अगदी अचूक परीघ मोजण्याचं गणित, इतकंच काय, खगोलशास्त्राची अशी माहिती होती जी आजच्या विज्ञानालाही चकित करते. दुसरं, ग्रंथालयाचा नाश एका रात्रीत लागलेल्या आगीमुळे झाला हा एक मोठा गैरसमज आहे. खरं तर युद्ध, राजकीय आदेश आणि ज्ञानाकडे झालेलं दुर्लक्ष यांसारख्या गोष्टींमुळे हे ज्ञान हळूहळू संपवलं गेलं. कारण ज्ञान नेहमीच सत्तेला प्रश्न विचारतं, नाही का? आणि तिसरं, या एका घटनेमुळे मानवी प्रगती अक्षरशः हजारो वर्ष मागे गेली. असंही म्हणतात की आज आपण जी काही प्रगती करतोय ती नवीन नसून कदाचित तेच गमावलेलं ज्ञान परत मिळवण्याचा एक प्रयत्न आहे. यावरून एक विचार नक्कीच मनात येतो, आज आपण असं कोणतं ज्ञान गमावत आहोत ज्यासाठी आपली पुढची पिढी हळहळेल?
इतिहासातील अशीच काही न उलगडलेली रहस्ये एआयच्या नजरेतून पाहण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा अनकवर्ड ट्रूथला.